स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 9 एप्रिलला आपण पाहणार आहोत की मानिनीने आणलेल्या फ्रेमवरून काव्या सगळ्यांवर चिडते. ती फ्रेम आणल्याबद्दल सगळ्यांना ओरडू लागते. काव्या फ्रेम फेकून देते तर ती मानिनीलाही उलटं बोलते. यावर नंदिनी काव्याला ओरडते आणि म्हणते की या आपल्या सासूबाई आहेत, यांना उद्धट बोलायचं नाही. यावर बाबा मध्यस्थी करतात, पण नंदिनी काव्याला खूप ओरडते. मोठी बहीण आहे आणि आपल्या आईवडिलांची शिकवण अशी नाहीये ही सांगते. यावर काव्या म्हणते की ताई, मला कोण समजून घेणार, सगळेच स्वतःचा विचार करतायत. या सगळ्यात पार्थ मध्यस्थी करतो आणि काव्याची बाजू घेतो. वसू आत्या त्याला ओरडतात. दोघांमध्ये बाचाबाचीही होते. तर पार्थ म्हणतो की ही फ्रेम ठेवायची की नाही हे काव्या ठरवेल, ही आमची खोली आहे, असं बोलून तो सगळ्यांना जायला सांगतो. यानंतर नंदिनी आरुषीला फोन करते, तिला काव्याचं सगळं वागणं सांगते. यानंतर आरुषीला नंदिनी विचारते की तुमच्यात काही असं सिक्रेट आहे का जे मला माहीत नाहीये. यावर आरुषी सांगते की असं काहीच नाहीये. तर इकडे वसू आत्या आणि रम्या या काव्याच्या वागण्यावरून बोलत असतात. रम्या वसू आत्यांना म्हणते की काव्याच्या फोनमध्ये असं काहीतरी आहे ज्यामुळे आपल्याला काव्याचं खरं कारण समजेल. यानंतर वसू आत्या आणि रम्या काव्याच्या फोनचा पासवर्ड कसा मिळवायचा याबद्दल प्लॅनिंग करतात. तर इकडे नंदिनी विचार करत असते की काव्याच्या मनात काहीतरी सुरू आहे आणि ते समजायला हवं. इतक्यात तिथे जीवा येतो. नंदिनी जीवाला विचारते की तुम्हाला आवडली ना फ्रेम? पण यावर जीवा काहीच बोलत नाही. मालिकेच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की रम्या आणि वसुआत्या काव्याच्या फोनचा पासवर्ड मिळवण्यासाठी प्लॅनिंग करतात. काव्या किचनमध्ये असताना तिला फोन येतो तेव्हा रम्या तिकडे असते. काव्याचा फोनचा पासवर्ड ती बघते आणि नंतर काव्याचा फोन हॉलमध्ये असतो. कुणी नाहीये हे बघून तो फोन ओपन करते आणि फोटो बघू लागते. इतक्यात तिथे नंदिनी येते आणि रम्याकडून फोन हिसकावून घेते. त्यामुळे आता गोड गोड वागणाऱ्या रम्याचं खरं रूप काव्यासमोर येईल. पण फोनमधील फोटो पाहून नंदिनीला जीवा आणि काव्याच्या प्रेमाचं सत्य समजेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.